नमस्कार सगळे विद्यार्थी मित्र मैत्रिणी, Megabit Education Yavatmalच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मी मयूर भोयर आणखी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला माहिती देणारे भरपूर असतील, पण नोटिफिकेशन यायच्या आधीच जे महाराष्ट्र शासनचं राजपत्र असतं त्याच्यामध्ये जर कोणाला नोटिफिकेशनच्या नुसार किंवा कुठल्या भरतीनुसार जर बदल करायचे असतील तर ते बदल करण्यासाठी राजपत्रामध्ये तुम्हाला आधीच त्या गोष्टी नमूद करावे लागतात, अपडेट करावे लागतात सर. तर ते महाराष्ट्र शासनाचं एक राजपत्र रिलीज झालेलं आहे. लेखापाल विभागामध्ये जे जागा निघालेल्या होत्या त्याच्याबद्दल आज आपण इथे बोलणार आहोत. तर मी तुम्हाला थोडंसं इथे वाचून सांगतो, ज्याच्यामुळे तुम्हाला मदत होईल माहिती घेण्यासाठी की काय आता यांनी नवीन शैक्षणिक अर्हता आणलेली आहे आणि बाकी काय क्रायटेरिया यांनी ठेवलेला आहे. तर जसं इथे लिहिलेलं आहे की महाराष्ट्राचे राज्यपाल याद्वारे वित्त विभागाच्या अधिपत्याखालील लेखा व कोषागारे संचालनातील वरिष्ठ लेखापाल गट क आणि कनिष्ठ लेखापाल गट क या पदांच्या सेवा प्रवेशाचे विनियमन करण्यासाठी नवीन नियम त्यांनी ऍड केलेले आहेत. आता नेमके मग हे वरिष्ठ लेखापाल गट क आणि कनिष्ठ लेखापाल गट क याच्यामध्ये काय यांनी नवीन क्वालिफिकेशन ऍड केलेली आहे विद्यार्थ्यांसाठी, तर ते बघूया. परंतु एक आयडिया तर आपल्याला आली आहे, कारण जनरली जेव्हा कोणी पण राजपत्र अपडेट करते तर त्यावेळी पुढे जागा निघण्याच्या जे आशंका आहे, एक्सपेक्टेशन आहे, ते खूप जास्त प्रमाणात वाढत असतात. तर आपण एक्सपेक्ट करू शकतो की लेखा व कोषागार संचालनामध्ये वरिष्ठ लेखापाल गट क आणि कनिष्ठ लेखापाल गट क यांच्या जागा निघतीलच. तर याच्यात चेंजेस काय केलेले आहेत, तर सगळ्यात पहिले जो चेंज यांनी सांगितलेला आहे तो हा की पदवी याचा अर्थ सांविधिक विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्याच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेले अन्य कोणती अर्हता. म्हणजे याच्यासाठी तुम्हाला ग्रॅज्युएशन हे लागेल असं आपण इथे अंदाज मांडू शकतो. त्यानंतर इथे ज्येष्ठता अधीन पात्रता याचा अर्थ सेवा ज्येष्ठता यादीनुसार ज्येष्ठता व सामान्य प्रशासन विभागाच्या अधिसूचनेद्वारे व त्यानंतर वेळोवेळी निर्गमित होणाऱ्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार पदोन्नतीसाठी विहित केलेल्या अटी व शर्तीनुसारच्या पात्रता म्हणून याला ज्येष्ठता अधीन पात्रता म्हणून संबोधलेलं आहे. आता बघा, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र याचा अर्थ महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे किंवा महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाच्या शासकीय परीक्षा मंडळाचे टंक लेखनाचा किंवा संगणक टंक लेखनाचे प्रमाणपत्र असून या शासनाने या प्रयोजनार्थ मान्यता दिलेल्या अन्य कोणत्याही संस्थेने दिलेल्या प्रमाणपत्राचा समावेश होतो.
तर याच्यामुळं असं एक्सपेक्टेड आपण पकडू शकतो की टायपिंग जे 30 आणि 40 आपल्याला मराठी आणि इंग्लिश लागते, तर हे इथे ते मागू शकतात. या लेखापालच्या गट क, वरिष्ठ आणि कनिष्ठ लेखापालच्या ज्या इथे पद निघालेले आहेत त्याच्यासाठी. त्याच्यानंतर पुढे बघूया की वरिष्ठ लेखापाल गट क या पदावरील नियुक्ती त्या प्रादेशिक विभागीय संवर्गात कनिष्ठ लेखापालाच्या पद धारण करणाऱ्या आणि त्या पदावर किमान 3 वर्षे इतकी नियमित सेवा झालेल्या आणि ज्यांनी विविध विभागीय परीक्षा म्हणजे भाग 1 व 2 उत्तीर्ण केली असेल किंवा उक्त परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट मिळालेल्या त्या प्रादेशिक संवर्गातील कनिष्ठ लेखापालामधून ज्येष्ठता अधीन पात्रता या निकषावर योग्य व्यक्तीचे पदोन्नती केली जाईल. म्हणजे जे आपण प्राधान्य म्हणत असतो की ज्याचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन जास्त आहे, तर जे कनिष्ठ लेखापालाचं पद ज्यानं धारण केलेलं आहे आणि 3 वर्षाचा त्याची सर्व्हिस झालेली आहे किंवा जे विभागीय डिपार्टमेंटलची एक्झाम जर तो पास झाला असेल ज्याच्यामध्ये भाग 1 व भाग 2 आहे, अशा यांना प्रमोशन देण्यासाठी हे इथे पॉईंट नंबर 3 यांनी इथे नोंदलेला आहे. सोबत बघा पॉईंट नंबर 4 मध्ये काय दिलेलं आहे की कनिष्ठ लेखापाल गट क या पदावरील नियुक्ती पुढील मार्गाने करण्यात येईल की पदोन्नतीने नियुक्तीचा मार्ग लिपिक टंकलेखक गट क हे पद धारण करणाऱ्या तसेच सदर पदावर 3 वर्षाहून कमी नसेल इतकी सलग नियमित सेवा झालेल्या आणि विहित विभागीय परीक्षा भाग ए परीक्षा उत्तीर्ण असलेल्या किंवा त्यातून सूट मिळालेल्या व्यक्तीमधून ज्येष्ठता अधीन पात्रता या निकषावर योग्य व्यक्तीची पदोन्नती करण्यात येईल. तर तेच त्यांनी मुद्दा इथे पण त्यांनी परत इथे सांगितलेला आहे. किंवा जर अशा प्रकारे डिपार्टमेंटल एक्झाम घेऊन जर तो विद्यार्थी आपल्याला निवडता येत नसेल किंवा काही त्यांच्यासाठी पर्सेंटेज कोटा ठेवला असेल तर दुसरा मार्ग म्हणजे आपला स्पर्धा परीक्षेमार्फत आहे का ते बघूया. तर इथे लिहिलेलं आहे की प्रादेशिक निवड समितीकडून घेण्यात येणाऱ्या स्पर्धात्मक परीक्षेच्या निकालाच्या आधारे शिफारस करण्यात आलेल्या उमेदवाराची नियुक्ती प्राधिकरणाच्या मान्यतेने नियुक्ती करण्यात येईल नामनिर्देशनाद्वारे. म्हणजे एकतर तो डिपार्टमेंटल एक्झामनी लागेल किंवा आपली जी एक्झाम राहते जे सर्व विद्यार्थी ग्रॅज्युएट देऊ शकतील त्यांच्या नुसार हे राहणार आहे. जर ही स्पर्धा परीक्षा यांनी घेतली तर याची वयोमर्यादा हे अंतिम दिनांकास 19 वर्षापेक्षा कमी नसावी व 38 वर्ष पूर्ण हे खुल्या वर्गासाठी व मागासवर्गीय व्यक्तींसाठी 43 वर्ष पूर्ण ही कमाल वयोमर्यादा सांगितली आहे. किमान 19 वर्ष पूर्ण पाहिजे जेव्हा कधी जाहिरात निघेल त्याच्यात नमूद केल्याप्रमाणे. एज्युकेशनमध्ये आपल्याला सांगितलं आहे पदवी धारण केली पाहिजे आणि टेक्निकल जो क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये Marathi typing 30 words per minute या स्पीडनी आणि इंग्रजी टंकलेखन 40 मिनिट्स पर मिनिट म्हणजे मराठी 30 इंग्लिश 40 हे त्यांना अपेक्षित आहे ॲज अ टेक्निकल क्वालिफिकेशन म्हणून.
तर बाकी जे आहे अनुकंपा तत्वावरचं हे सगळं तुम्ही, मी ही PDF तुम्हाला शेअर करेल, याच्यामधून तुम्ही सविस्तर वाचू शकता. परंतु महत्त्वाचं सगळ्यांसाठी आनंदाची बातमी हीच आहे की हे राजपत्र इथं रिलीज केल्यामुळं तुम्हाला वरिष्ठ लेखापाल गट क व कनिष्ठ लेखापाल गट क यांचे पदं निघणार आहेत, म्हणून तुम्ही प्रिपरेशन चालू करू शकता. 30-40 टायपिंग नसेल लावली तर ते तुम्ही आता लावू शकता, जेणेकरून जेव्हा कधी जाहिरात निघेल तर त्यावेळी तुम्हाला ते कामी पडेल. आशा करतो की ही जी माहिती तुम्हाला दिली हेल्पफुल राहिली असेल. अशाच आणखी व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब कराल आणि या व्हिडिओवर तुम्ही लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. जर कुठलाही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट.